तर मित्रांनो, किल्ले मंडणगडवर येऊन पोचलो होतो आम्ही. जय भोले शंकर.
हर हर महादेव.
तर बघा, आता गणपती मंदिराजवळ आम्ही आलो आहोत. समोर गणपती मंदिर आहे, मंदिराला लॉक आहे आणि या सूचना फलकाच्या बाजूलाच एक तोफ आहे, अतिशय सुंदर अशी तोफ आहे.
हॅलो मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत मंडणगड किल्ल्यावर जाण्याकरिता. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड गावाजवळ असणारा मंडणगड किल्ला. आता आम्ही घरून निघालो आहोत. साधारण दोन अडीच तास लागतील पोचायला. सध्या आम्ही रोवळा गावाजवळ आहोत. मांदाडपासून थोडं पुढं आल्यानंतर रोवळा गाव आहे, ते वर पुढे रोवळा गावाच्या पुढे डोंगराजवळ आहोत. बघा, वर डोंगराकडे जाणार रस्ता. इकडेच आम्हाला पुढे जायचं आहे आता मसाळा, मसाळावरून मग पुढे मंडणगड, आंबेत मार्गे मंडणगडला जायचं आहे.
नाही का?
तर चला आता पटापट निघूया आपण पुढे जाण्याकरिता.
चला मित्रांनो, आपण निघालो.
चला मित्रांनो, किल्ले मंडणगडवर. तर मित्रांनो, आता आम्ही आंबेतच्या पुढे आलो आहोत आणि आंबेच्या पुढे म्हाप्रळच्या पुढे आल्यानंतर हा एक घाट लागलेला आम्हाला, शेणाळे घाट. हा रस्ता आहे पुढे इकडे मंडणगडकडे गेलेला रस्ता. आणि मग इथं घाटातच एक आम्हाला धरण ला-, लागलेलं आहे. बघा, धरणाचं पाणी देखील भरपूर पाणी आहे. थोडंसं कमी झालेलं आता उन्हाळा असल्यामुळे. असं इथं या बंधारा आहे धरणाचा, खाली पाणी वाहण्याकरिता. मित्रांनो बघा, आता मंडणगडला आम्ही आलो. समोर बघा मंडणगडचा एस टी स्टँड दिसतोय. तर इथं उसाचा रस प्यायला होता आणि पुढे जायला निघतोय किल्ल्याकडे जायला. हा रस्ता पुढे गेला किल्ल्याकडे. मंडणगड एस टी स्टँडवरून आम्ही पुढे येऊन डोंगर चढून वर आलो आहोत. आणि इकडे आता गेटजवळ आम्ही पोहोचलो. इथे गेट आहे आणि असंच अजून थोडं पुढे जायचं आहे. मग पुढे म्हणजे आता डो-, बहुतेक डोंगर चढून आम्ही वर आलेलो आता. पुढे जा थोडं अजून गाडीने जायचं आहे. मग मग पूर्ण वरपर्यंत गाडी येते किल्ल्यापर्यंत, त्यामुळे चालावं जास्त लागत नाही. आता वर बघू गाडी कुठपर्यंत जाते, तिथे गाडी लावू आणि मग मग वर आपण किल्ला फिरूया. चला जाऊया पुढे. किल्ल्यात प्रवेश करताना हा गेट आहे आणि हा ब-, हाच तो म-, मुख्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार आता शिल्लक नाही आहे. त्याच्या बाजूचे संरक्षक बुरुज जे आहेत ते अजूनही दे-, थोडेफार दिसत आहेत. इकडे दगडी बांधकामात पूर्ण बांधलेलं आहे. हे दोन बुरुज आहेत आणि ह्या बाजूने पायऱ्या देखील आहेत किल्ल्यावर जाण्यासाठी. कधी त्या अलीकडच्या काळात बनवल्या असाव्या, सिमेंटने बनवलेल्या दिसत आहेत पायऱ्या. तर चला या पायऱ्यांवरून आपण वर जाऊन बघूया आता.
वर आलो आपण, साधारण तीस एक पायऱ्या चढून आपण वर आलो. किल्ले मंडणगडवर येऊन पोचलो होतो आम्ही. बघा आपण किल्ल्यावर आलो पूर्ण. हा इकडे ह्या रस्त्याने आलो आम्ही. खाली एस टी स्टँडवर निघालो, असं पूर्ण वाकडा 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 असं वर यायला रस्ता आहे डोंगरावर. आता पूर्ण डोंगराच्या वर टॉपवर आलो होतो आम्ही. हा समोर गेट आहे, तिथून आतमध्ये आलो होता. बघा इकडे गाडी लावलेली आहे आपण. असं पूर्ण मैदान आहे इथे. इकडे एक मंदिर देखील आहे, बहुतेक हाच गणेश मंदिर असावं, गणपती मंदिर. आणि हा पूर्ण किल्ल्याचा परिसर आहे. अजून पुढे किल्ला आहे, तर फिरायचं आपल्याला. चला आता सुरुवात करतो आम्ही किल्ला फिरायला. फार चला. इकडे बघा वरनं दिसणार परिसर दाखवतो तुम्हाला. खाली बघा हा एक धरण दिसतोय खालच्या बाजूला, तुळशी डॅम. बाजूचा रस्ता गेला पुढे पुढे बाणकोटकडे. आणि इकडे असे एक जुन्या काळातले बांधकाम देखील दिसते. जोते आहेत सगळे आता राहिलेले, पडझड झालेले आहे. भरपूर असे बांधकाम आहेत. बघा इकडे या बाजूला एक शौचालय वगैरे दिसत आहेत. चला आता किल्ला पण बघूया पुढं पटापट. तर बघा इकडे ही एक रूम आहे छोटी अशी चौकोनी आकाराची, पण पूर्ण ते तर अर्धी पडलेली आहे, अर्ध्या भिंती बाकी आहेत त्याच्या. आणि इकडे पण बघा अशी बांधकामं दिसत आहेत, जांभ्या दगडातली बांधकामं आहेत. तिथे एक पुढे श असे छोटं चौकोनी टाकी आहे, त्यात आतमध्ये शंकराची पिंडी आहे, तिथे आपण दर्शन घ्यायला जाऊया आता. तर बघा मित्रांनो, हेच ते शंकर मंदिर आहे. आतमध्ये चौकोनी टाकी आहे, त्याच्या आतमध्ये म पिंडी आहे शंकराची. तर चला आता तिथे आपण दर्शन घेऊया. जय भोले शंकर,
हर हर महादेव.
हर हर महादेव. चला. आणि इकडे बघा एक असं भला मोठा दगड आहे, त्यावर असं कोरीव काम केलेलं आहे. फार मोठा दगड आहे, मस्त कोरलेलं आहे, काय माहीत नाही ते. आणि इकडे बघा मंदिरा मंदिर आहे समोर, मंदिरात जायचं आहे आम्हाला. आणि मंदिराच्या मागच्या बाजूलाच एक तलाव आहे आणि पाणी देखील आहे.
या मोठा
तलाव मोठा आहे, पाणी थोडं कमी झालं आहे त्यातलं आता. तर चला आता दर्शन घेऊया आपण मंदिरामध्ये आणि मग बाकी किल्ला फिरूया. तर बघा आता गणपती मंदिराजवळ आम्ही आलो आहोत. समोर गणपती मंदिर आहे. मंदिराला लॉक आहे, त्यामुळे आतमध्ये आपण जाऊ शकत नाही. बाहेरूनच गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. इकडे बघा समोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया
मोरया, मंगलमूर्ती,
मोरया जय.
उंदीर मामा की,
इकडे बघा मंदिराच्या शेजारीच असं एक बांधकाम दिसते जुन्या काळातलं, वाड्याचं, पडझड झालेलं आहे पूर्ण. आणि या मंदिराच्या समोरून दिसणारं हा पूर्ण मंडणगड शहर.
गणपती बाप्पा
बघा समोर एस टी डेपो दिसतोय, एस टी स्टँड दिसतोय
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आणि पूर्ण मंडणगड शहर.
पाटणं मारताय.
आणि हा खाली पुढे जाणारा रस्ता. तर चला, आणि इथे एक समोर मंदिरासमोर एक झाड आहे, त्या झाडाखाली पिंडी देखील एक आहे, पिंडीचं दर्शन घेऊया. आणि चला आता, आणि हा इकडे बघा मागचा जो तलाव होता आपल्या खाली दिसला तो हा तलाव मंदिराच्या शेजारीच डॅमसारखं आहे, म्हणजे तो धरणासारखं बांधलं आहे तिथे धक्का, त्यामुळे पाणी अडलं आहे त्यातलं. मंदिरापासून समोर बघा ब-, फार दूरवर अशी एक खाडी दिसत आहे, सावित्री नदी, आणि त्यातूनच होणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला, अ, वापरत होता पूर्वीच्या काळी. पुढे जाऊन ती अशी काळी समुद्र अरबी समुद्राला मिळते बाणकोटजवळ. अ, त्यातून फार मोठ्या प्रमाणात पूर्वीच्या काळी व्यापार होत असे. अ, मंडणगड किल्ला हा राजा भोज याच्या काळात बांधला गेला असंही म्हटले जाते. पूर्वीच्या काळी, अ, ज-, जसवंतराव दळवी या मुघल, अ, सो-, सरदाराच्या ताब्यात हा किल्ला होता. जेव्हा शिवाजी महाराजच्या पन्हाळ्यात अडकून पडले होते तेव्हा याच जसवंतराव दळवी यांनी विशाळगडाला वेढा दिला होता. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा, अ, ह्याला, अ, उंबरखिंडीत कर्तलब खानाचा पराभव करून निघाले, अ, दाभोळकडे यायला निघाले, आणि ही बातमी जेव्हा जसवंतराव दळवींना समजली तेव्हा त्यांनी आपल्या सैन्यासह इथून, अ, अ, पळून गेले, ते म्हणजे शृंगारपूरला पळून गेले. त्यामुळे छत्र छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला न लढताच मिळाला, म्हणजे न लढताच जिंकलेला किल्ला असं मंडणगड किल्ल्याला म्हटलं जातं. पुढे मग मग हा किल्ला, अ, सिद्दीकडे होता, त्यानंतर, अ, अंग्रेजांच्या देखील ताब्यात, अ, होता किल्ला. आणि पुढे मग अठराशे अठरा साली जेव्हा सर्व किल्ले इंग्रजांनी ताब्यात घेतले तेव्हा हा किल्ला देखील इंग्रजांकडे गेला. असा इथे इतिहास आहे साधारण किल्ल्याचा. तर चला आता अजून आपण पुढे जरा फिरूया. गणपती मंदिराच्या शेजारी असणारा हा तलाव, आणि याच तलावाच्या शेजारी रस्त्याच्या बाजूला अजून एक तलाव आहे, परंतु तो आता पूर्णपणे सुकलेला आहे त्याचं पात्र. हो, हा एक तलाव आहे इकडे खाली, अजिबात त्यात पाणी नाही आता, पूर्ण सुकाटाक पडलेला आहे. दोन तलाव आहेत किल्ल्यावर. तर या तलावाच्या शेजारीच बघा इथे एक दगडात तसं का टाकं आहे पाण्याचं, वरच्या बाजूला मंदिर आहे गणपतीचं, आणि खालच्या बाजूला असं एक पाण्याचं टाकं आहे, खोदलेलं आहे की ते आपोआप तयार झालेलं आहे माहिती नाही, तो पाणी नाही आहे त्यात आता, पूर्ण सुका आहे टाकं, पण टाक्यासारखा आकार आहे त्याचा. गणपती मंदिरापासून थोडं पुढे आल्यानंतर बघा या बाजूला एक द-, किल्ल्यावर दर-, दर्गा आहे. थोडं पुढे आल्यानंतर बघा इकडे एक असे वाड्याचे अवशेष आहेत, पूर्ण दगडी जोत आहे, पण त्याचं झाडे झालेत त्याच्यावर. आणि त्याच बाजूला एक विहीर देखील आहे इथे. बघूया आता आपण विहिरीमध्ये पाणी आहे काय. विहीर देखील चांगले सिमेंटनी पूर्ण बांधलेले आहे गोल, आणि बघा पाणी देखील आहे त्यात थोडंसं. आणि विहिरीच्याच बाजूला बघा एक ते सूचना फलक लावलेलं आहे, किल्ले मंडणगड पर्यटकांसाठी सूचना फलक आहे सर्व.
कोणी गडावर कचरा करू नये, पुरातत्व पुरा पुरातन अवशेष विद्रूप करू नये, सेल्फी फोटो काढण्यासाठी जीव धोक्यात घालू नये. सह्याद्री प्रतिष्ठान मंडणगड विभाग विभाग वन विभाग मंडणगड मंडणगड नगरपंचायत यांच्या वतीने हा बोर्ड लावलेला आहे. आणि या सूचना फलकाच्या बाजूलाच एक तोफ आहे. अतिशय सुंदर अशी तोफ आहे, मोठी आहे आणि सुंदर तोफ आहे. हिरवा तिला असं पूर्ण आता आतमध्ये ठेवले जाळी लावून बाजूने, पण मस्त सुंदरच तोफ आहे. अशी गाडीवर ठेवले ते चाकांच्या गाडीवर ठेवली आहे तिला. आणि इकडे ध्वज आहे, हा ध्वजस्तंभ आहे आणि ध्वज आहे, भगवा ध्वज. तर बघा ही तोफ
अरे बा, गरम नाही.
साधारण पश्चिम बाजूला ही थोडी थोडी तटबंदी आहे, अशी पूर्ण अशी बांधलेली नाही आहे, अशी दगडं रचलेली आहेत. आणि हा पूर्ण किल्ल्याचा परिसर, समोर गणपती मंदिर दिसतोय. या बाजूला आप- आपण माशी गेलो होतो, तोफ होती ती या बाजूला आहे. आणि असं आलो या बाजूने, असं एवढाच किल्ला आहे, जास्त काही मोठा किल्ला नाही आहे. तर मित्रांनो, किल्ला आमचा पु- पाहून झालेला आता मंडणगड किल्ला, आणि आता आम्ही पु- पुन्हा निघतोच जाण्याकरिता. किल्ला फार मोठा नाही आहे, सा- गाडी तर पूर्ण वरपर्यंत येते, त्यामुळे जास्त चाळ चढावा देखील लागत नाही. आणि वर किल्ला फिरायला साधारण आता पाऊण तास भरपूर होतो, पाऊण तास पूर्ण किल्ला फिरून होतो. तर आता आमचा पूर्ण किल्ला बघून जायला आणि आता आम्ही पुन्हा खाली जाण्याकरता निघत आहोत. चला तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ देखील आपण येथेच संपवूया. आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.